त्याला काय म्हणू आता, लय पाहुणा नवीन आहे.
हा.
उगं कसं तर आपलं साजरा करायसाठी त्याला 2 मिनिटं बस म्हणून बसवलं होता.
होय होय.
आता बसलाय.
हा, हा.
त्याला काय म्हणू नकोस.
नाही नाही.
त्याला काय बोलू नकोस म्हणले हे.
त्याला कशाला काय बोलतोय रे बाबा?
दिवट्याला काय सुद्धा बोलू नको म्हणले हे.
काय सुद्धा बोलत नाही.
दिवट्याला लय काय चिवडू नको म्हणले हे.
ते काय मांजराचं पिल्लू आहे का कुत्र्याचं पिल्लू आहे?
अरे बाबा, चिडवू नको म्हणलं.
मग चिडवू नको म्हणतोय का चिडवू चिवडू नको?
अरे तेच म्हणलं तुला, दिवट्याला लय चिडवू नको.
नाही नाही नाही.
हा?
नाही नाही.
दिवट्या म्हणजे देव आहे म्हणले हे.
दिवट्या म्हणजे देव आहे.
दिवट्याला काय म्हणायचं नसतं.
नाही नाही, काय सुद्धा म्हणत नाही.
दिवट्याला काय बोलायचं नसतं.
आता काय बोललोय का तरी विचार की त्याला.
हा?
त्याला काय सुद्धा बोललो ना.
दिवट्याला पाच बोटानं शिवायचं सुद्धा नसतं म्हणले हे.
का ते मटण खाऊन आले का काय नसतं?
हा?
हा?
अरे बाबा, दिवट्याला काय म्हणायचं नसतं.
हा? नाही नाही, काय म्हणत नाही.
दिवट्या म्हणजे देव असतो.
दिवट्या म्हणजे देव असतंय.
दोन हाना पण काय बोलू नका म्हणजे. ए ए शान्या ए.
काय?
काय करायला लागलाय?
हान म्हणा लागलाय तू.
अरे शब्दानं हान म्हणले तुला.
शब्दानं?
हा.
शब्दानं कधी म्हणायचं? ते उठून भेटल्यावर मला.
हा?
हा?
अरे बाबा, तुला काय अरे शब्दानं हान म्हणलं तुला.
ते दिसतंय का कसं दिसतंय या? हा. आणि तू हान म्हणा लागला, शब्दानं कधी म्हणायचं?
अरे बाबा, दिवट्याला शब्दानं हान म्हणलं.
हा? असं झालं.
बरं असू दे बाबा.
आहा.
आम्ही चालू देवाला म्हणले हे. तुला देवासाठी म्हणून काय घेतलं म्हणले हे?
तेल, तूप, ऊद, अगरबत्ती असलं जाळा घेतले म्हणजे.
तेल, तूप, उद, अगरबत्ती घेतले वे.
होय होय.
बर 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 बर, काय असेल ते असं हे म्हणले.
आहा. आहा.
आणि गाडीत बसून घे म्हणले हे.
येतो म्हणले गाडीत बसून.
हा.
थांब, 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 त्या पडेल जाऊ द्या.
ए, ए, शाने, ए. अरे काय करणार आहे?
हा? काय करायला लागलाय म्हणजे?
काय करतोय तू?
गाडीत बसलोय रे.
गाडीत बसलाय?
गाडीत बसलोय, थांब जरा.
हा?
अरे थांब, थांब.
ए, ए, शान्या, ए. ए, ए, अरे काय करतोय?
अरे स्टेअरिंग अशी का हलायला लागलं?
हा?
स्टेअरिंग अशी
स्टीअरिंग काय काय?
स्टेअरिंग लय काय झालं?
तिकडे कवट्याकडे नेऊन का नाही यूज करून घेऊन ये म्हणले.
हा. कवट्या कशाला?
तुला काय लागा कळतं पण आहे का?
का?
त्या स्टेअरिंगचा रॉड असा गोल फिरवून मोडतोस का काय?
गोल फिरवून?
मोडतोस का काय?
अरे बाबा, गाडी माझी का तुझी?
हा. नाही, गाडी तुझी जाईल.
मग गाडी माझी आणि तुझ्या का पोटात दुखा लागले?
माझ्या पोटात दुखायला आलं नाही बाबा हा.
मग?
मी बसू नको म्हणली होती.
हा.
तिथं जाऊन बसलाय.
बर बर बर.
आता सण होईना मला इकडं.
बर, बर, बर.
पोटात असा आकडा उठला इकडं कंडक्टरच्या.
असं झालंय.
हा.
कंडक्टरच्या पोटात दुखा लागलंय.
कंडक्टरच्या पोटात दुखायला लागले, गाडीला त्रास लय व्हायला लागला.
त्रास लय व्हायला लागला.
गाडीला सांगितलं होतं पहिलंच येऊ नको इकडं, आत तिकडच थांब म्हणून.
हा, हा.
तर मी बसणार म्हणून आलाय म्हणे इकडं.
हा, हा.
आणि आता तिकडं आकडा उठलाय कंडक्टरच्या पोटात.
असं झालंय.
अजून काय काय होतंय कोणास ठाऊक म्हणून.
बर बर.
हा?
बर बर, काय सुद्धा करत नाही म्हणजे.
बाबा.
आत्ता लावलं नुसतं झलक म्हणले.
बर.
अजून लय आता तडको पोटात लय दुखायचं अजून म्हणले.
अरे बाबा, तसं काय करू नको म्हणले.
हा? आहा.
बर चला चाल, राहिलेली माणसं मला गोळा करून घेऊ द्या.
आहा.
चला पुढल्या मार्गाला जाऊया म्हणले हे.
चला चला.
ए, राम राम मुनी महाराज.
ए, नळे शिर, नळे शिर.
नळीत शिरीन का त्या खिशात शिरीन?
कोण म्हणलं नाही शिरीन?
हा?
मी नाश डे म्हणलं.
कुठलं बोलतो रे?
ए, ही उसुशीत बोलतो.
सुशिक्षित म्हणला का? सुशिक्षित म्हण, सुशिक्षित.
सुशिक्षित.
मग.
लगा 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 लगा.
मग शिकल्या सवरलेला माणूस आहे.
शिकल्या सवरला माणूस आहे.
पुस्तक फाडून आलेली हीच का ती म्हणले हे?
माझ्या तोंडावरून वाटतंय तसं.
काय काय करून आले?
वाचून आलोय.
वाचून आलंय.
हा.
आणि मग काला उठला ते पुस्तक फाडून आलाय म्हणून.
ते हाक्या होत.
ते हाक्या नाही रे.
तोंडावरून दिसतंय ना फाडून आले.
पुस्तक फाडून आले, अजून काय करून आले? ते जाधवा पैसे जाऊन आले रे म्हणतात तसं.
असं झालंय.
बरं, असू दे बाबा.
हा.
आम्ही चाललो देवाला म्हणले हे.
बर बर.
तू देवाला येणार आहेस का म्हणले हे?
मी जेवायला येणार आहे.